महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालय पुरस्कृत या विशेष कार्यक्रमाच्या निमित्तानं आज नाशिकमध्ये दिवाळीचा भव्य सांस्कृतिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. पद्मश्री सुरेश वाडकर यांच्या सुमधुर स्वरांनी रसिक नाशिककर मंत्रमुग्ध झाले. त्यांच्या भावस्पर्शी गायनानं सभागृहात भक्ती, आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमात प्रमोद महाजन उद्यानाचं लोकार्पण विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, पद्मश्री सुरेश वाडकर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. प्रमोद महाजन उद्यान आमदार देवयानी फरांदे यांच्या विशेष प्रयत्नामुळे साकार झाले असून नाशिककरांसाठी हे एक नवं आकर्षण आणि हरित विश्रांतीस्थळ ठरणार आहे. नाशिककर नागरिकांनी कुटुंबासह मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सांस्कृतिक कार्यक्रमाला दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल सर्व नाशिककर रसिक श्रोत्यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
वो पानी में जैसा चराग लगती थी, थी. ओ बीबा तेरी याद ना टले.
त्यावरती लक्ष देण्यासाठी अजिंक्य फरांदे आहे. गेल्या 1.5 वर्षामध्ये हे काम चालू असताना बारीक बारीक गोष्टी त्याने कॉन्ट्रॅक्टरकडनं करून घेतल्या आणि ज्याच्यामुळे आज अतिशय चांगली आपल्याला या प्रमोद उद्यानाने कात टाकलेली आपल्याला दिसत आहे. अनेक मोठे प्रकल्प मी आमदार म्हणून केले आणि आज या प्रमोद महाजन उद्यानाचं लोकार्पण होत असताना मला मनापासून आनंद होत आहे. उद्यानं अनेक होतात, परंतु त्याची निगराणी नीट व्हायला पाहिजे. 10 दिवसापूर्वी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मी बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की माझं हे तिसरं अपत्य आहे आणि त्यामुळे तुम्हाला ह्या उद्यानाकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. उद्यान जर मेंटेन झालं तर ते लोकांना भावतं, तर ते लोकांना आवडतं. आणि मला सांगायला आनंद होतो की सर्वाधिक गर्दी असलेलं नाशिक शहरातलं प्रमोद महाजन उद्यान, पण त्याची हिरवळ आम्ही कधी खराब होऊ दिली नाही. गेडाम साहेब, मात्र एक खंत व्यक्त करेल की 18 वर्षामध्ये मला नाशिक महानगरपालिकेने 1 रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला नाही.
एक रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला नाही. 4 वर्षांपूर्वी मागच्या भिंतीला वॉचमनच्या पावसामुळे भिंत पडून गेली होती, 40 मीटर फक्त भिंत होती, पण त्या भिंतीला देखील महानगरपालिकेला सुचलं नाही की आपण या ठिकाणी भिंत बांधावी. मग शेवटी मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना विनंती केली, त्यांच्याकडनं महाराष्ट्र शासनाचा विशेष निधी आणला आणि पूर्ण हे फक्त हा गेट आणि भिंती जर सोडल्या तर सगळ्या गोष्टी तोडून ह्या उद्यानामधल्या आपण गेडाम साहेब नवीन केल्या, पूर्ण नवीन केल्या. लॉन आता 15 दिवसापूर्वी टाकलेला आहे. नाशिक महानगरपालिकेकडनं आता एवढीच अपेक्षा करेल की राज्यामध्ये जे काही चांगले प्रकल्प असतात आमच्यासारखे आमदार त्याला व्हिजिट करतात. अनंत कान्हेरे मैदान आहे, तेही मी तितकंच छान करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या मेंटेनन्सची पण देखील महानगरपालिकेला सांगून सुद्धा माझ्या मनासारखं अजून मेंटेनन्स तिथं होत नाही. एखाद दिवशी फरांदेताईंचा झटका काय असतो तुम्हाला दाखवायला लागेल. आज आपण सर्वजण आलात, सुरेश वाडकर साहेब आणि पद्माताई वाडकर आणि सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे. आपल्याला सर्वांना त्यांना ऐकायचं आहे. जाहीरपणे महानगरपालिकेचे कान टोचले की बरं असतं, खाजगीमध्ये तर खूप वेळा टोचतो.